नमस्कार मंडळी, शारदीय नवरात्र सुरू आहे. तर याच्यामध्ये आम्ही कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचा जेव्हा जागर असतो तेव्हा kadakani करतो. तर त्याच्यासाठी एक वाटी गूळ दीड वाटी पाण्यामध्ये विरघळून घेते, कोमट पाणी करते आणि ते नंतर गाळून घेते स्वच्छ. त्याच्यानंतर दोन वाटी गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं, बेसनचं पीठही सपाट वाटी चाळून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जायफळ किसून टाकायचं, वेलची पूड टाकायची, अर्धी संध्याची पळी मोहन म्हणजे तेल घालायचं. तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, सुंठ असेल तर सुंठही टाकू शकता. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि नंतर त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालून ते घट्टसर असं पीठ चांगलं मळून घ्यायचं. वीस मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. तुम्हाला जेवढे आवडतील तेवढ्या मापाच्या कडाकण्या इथे लाटून घ्यायच्या, चांगल्या छानपैकी पेपरवर पसरून घ्यायच्या आणि लाटून सगळ्या एकदम घ्यायच्या आणि मग तळायला आपल्याला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे तळायला पण दहा मिनटात तळून होतात. आणि याला ना तळून घेतलं तरी तेलही जास्त लागत नाही, खायलाही खायलाही खूप छान लागतात, खुसखुशीत खमंग होतात, आठ दिवस चांगल्या टिकतात. तुम्हाला रेसिपी आवडली तर मला नक्की सांगा.